भालेकर, आता एकबोटे जो सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे आणि त्याला जे काही 20 तारखेपर्यंत जे काही रिलीफ मिळालेलं आहे, यापुढे तुमची काय स्ट्रॅटेजी असणार, थोडं जनतेला सांगा.
जय भीम. सर्व आंबेडकरी जनतेला संजय रमेश भालेराव मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की मिलिंद रमाकांत एकबोटे हा जो भीमा कोरेगाव या दंगलीतील मुख्य सूत्रधार आहे, याला विशेष सत्र न्यायालय पुन्हा शिवाजीनगर यांनी जामीन नाकारला होता आणि त्याच्यामध्ये मी इंटरव्ह्यू केलं होतं. आमची गाडी त्या दंगलीमध्ये तोडफोड केली होती, त्यामुळं त्या घटनेचा मी एक पीडित आहे. आणि त्यानंतर मी शाहूनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली होती. शाहूनगर पोलीस ठाण्याने ती तक्रार शिक्रापूर पोलीस स्टेशनला दिली. त्यामुळे मी सत्र न्यायालयामध्ये या घटनेचा पीडित किंवा साक्षीदार किंवा विक्टीम म्हणा मी झालेलो आहे. आणि मी सत्र न्यायालयामध्ये त्याचा जामीन रद्द केल्यानंतर ते लोक मुंबई उच्च न्यायालयात आले. मुंबई उच्च न्यायालयामध्ये जस्टिस धर्माधिकारी व जस्टिस डांगरे मॅडम यांनी यांचा अर्ज फेटाळून लावला. परंतु मिलिंद रमाकांत एकबोटे यांचे ॲडव्होकेट नितीन प्रधान यांनी आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायचं आहे आणि त्यामुळं आम्हाला रिजंट ऑर्डर हवी. त्यामुळे जजनी सांगितलं होतं की मी तुमचा अर्ज फेटाळणार आहे, कारण त्यांनी आम्हाला इंटरव्हीन करून घेतलं नव्हतं. आमचे ॲडव्होकेट माननीय नितीन सातपुते यांनी वारंवार कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की ॲट्रॉसिटी ॲक्ट सेक्शन 15मध्ये पीडिताला ऐकण्याचा अधिकार आहे, त्याला इंटरव्ह्यू होण्याचा अधिकार आहे. या अधिकाराअंतर्गत यांनी आम्हाला पार्टी करून घेतलं नाही. या एकमेव मुद्द्यावरती त्याचं हायकोर्टाने ऐकलं नाही. परंतु या गोष्टीचा टेक्निकली फायदा घेऊन मिलिंद रमाकांत एकबोटे याच्या कुटुंबियांनी सुप्रीम कोर्टामध्ये दिनांक 5 फरवरीला पिटिशन फाईल केलं आणि 6 तारखेला ऑब्जेक्शन रिमूव्ह करून अर्जंटली सर्क्युलेशन घेतलं आणि या ग्राउंडवर मिलिंद रमाकांत एकबोटेंनी इंट्रीम प्रोटेक्शन मिळालं आहे की मुंबई उच्च न्यायालयाने अद्यापही ऑर्डर अपलोड केलेली नाही आहे, फक्त ऑपरेटिव्ह ऑर्डर आमच्याकडे आहे. त्यामुळे जोपर्यंत आमचं म्हणणं पूर्णतः ऐकून घेत नाही तोपर्यंत आम्हाला इंट्रीम प्रोटेक्शन द्यावं. त्या दिवशी दिल्लीला पोचू नये यासाठी थोडी आर्थिक टंचाई होती. हताश होऊन आम्ही बाळासाहेबांना फोन केला. बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मदत केली व तात्काळ तिथे वकील अवेलेबल करून दिला आणि तिथे मुकुल रोहतगी यांनी आर्ग्युमेंट केल्याप्रमाणे आणि त्यांनी टेक्निकली मुद्द्यावरती त्यांना ऐकून घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे जे जस्टिस न्यायमूर्ती आहे त्यांनी 20 तारखेपर्यंत त्याच्यामध्ये त्यांना हायकोर्टाची ऑर्डर अपलोड झाल्यानंतर त्या आम्हाला त्याला ऐकण्यास पूर्ण सुनाई होईल. त्यामुळे आंबेडकरी जनतेने याबद्दल जराही मन कलुषित करू नये की यांनी दंगल घडून आणलेली आहे. याच्याकडे सर्व पुरावे असताना देखील याला अंतरिम आदेश मिळाला कसा, ऑर्डर मिळाली कशी? परंतु सुप्रीम कोर्टाने अद्यापही सरकारचं म्हणणं किंवा आमचं म्हणणं अद्यापही ऐकून घेतलेलं नाही आहे. आमचे सुप्रीम कोर्टामध्ये बघायला जे ॲडव्होकेट आहे प्रितेश बांबुर्डे हे त्याच्यामध्ये इंटरव्हिन झालेले आहेत आणि त्यामध्ये माझंही नाव आलेलं आहे, संजय भालेराव विक्टीम आहे आणि 2 दिवसामध्ये मी तिथे इंटरव्हेन्शन ॲप्लिकेशन फाईल केलेलं आहे. आता 14 तारखेला आणि 15 तारखेला आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन बाकीचं जी खाणी सुमारी आहे कागदाची अदर साईडला पेपर सबमिट करणं आणि 20 तारखेची पूर्ण तयारी अगोदरच करणार आहोत. त्यामुळे त्या 20 तारखेला शक्यतो संविधानिक मार्गाकडून ज्या पद्धतीने कायद्याच्या तांत्रिक अडचणीचा फायदा घेऊन मिलिंद रमाकांत एकबोटे यांनी अंतरिम आदेश मिळवलेला आहे, त्याचा अंतरिम आदेश रद्द होईल.